नमस्कार मंडळी, मी जात्यावरची ओवी म्हणत आहे, पण मी जात्यावर दळण दळू शकत नाही. याचं कारण की माझी अँजिओप्लास्टी झालेली आहे. आता तुमच्या आशीर्वादानं सर्व काही ठीक आहे. तुमचा असंच भरभरून आशीर्वाद राहू द्या, प्रेम राहू द्या. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशी लाडाची बाई लेक चुलत्या संगट दुकानाला, चुलत्या ग संग दुकानाला, पिन मागती काकणाला, पिन मागती काकणाला. अशी लाडाची बाई लेक चुलत्या संगट आंघोळीला, चुलत्या ग संग आंघोळीला, सोन मागती लिंबोळीला, सोन मागती लिंबोळीला. चुलत्या ग संग आंघोळीला, सोन मागती लिंबोळीला, सोन मागती लिंबोळीला. अशी लाडाची बाई लेक चुलत्या संगट करी नेरी, चुलत्या ग संग करी नेरी, नांदन मागती शंभूझारी, आंदन मागती शंभूझारी. अशी लाडाची बाई लेक चुलत्या संगट करी नेरी, चुलत्या ग संग करी नेरी, नांदन मागती शंभूझारी, नांदन मागती शंभूझारी. अशी लाडाची बाई लेक हिला लाडाचं काम सांगा, हिला ग लाडाचं काम सांगा, देव पूजाला पाणी मागा, देव पूजाला पाणी मागा. अशी लाडाची बाई लेक चुलत्या संगट दुकानाला, चुलत्या ग संग दुकानाला, पिन मागती काकणाला, पिन मागती काकणाला. अशी लाडाची बाई लेक लाडान गण झाली येडी, अशी ग लाडान झाली येडी, नांदन मागती शंभूझारी, आंदन मागती शंभूझारी. अशी लाडाची बाई लेक चुलते संगट करी नेरी, चुलते ग संग करी नेरी, नांदन मागती शंभू झारी, नांदन मागती शंभू झारी, आंदन मागती शंभू झारी. धन्यवाद.